बुलढाणा टीमचा टाळ्यांच्या गजरावर आणि पावसावर आपण स्वागत करूया.
चप्पल बाहेर काढायचं, चप्पल चप्पल.
खरंच आज बुलढाणा टीमने भुगो वादळ या आझाद मैदानावरती निर्माण केलेले आहे. सर्व बुलढाणा टीमचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व शिक्षकांना अशी विनंती करण्यात येते की ज्यावेळेस आपण पंडालमध्ये आपण प्रवेश करतोय, त्यावेळेस आपली पादत्राणे जी आहे ती साईडला सोडावी. फुले शाहू आंबेडकरांना जो अभिप्रेत समाज होता, जो खऱ्या अर्थाने सर्वोच्च राष्ट्राला देशाच्या पातळीवरती न्यायचा आहे, त्याची धुरा आपल्या खांद्यावरती सांभाळणाऱ्या सर्व शिक्षकांचं इथं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करायचं आहे. बुलढाणा टीमच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आणि पावसावर आपण स्वागत करूया.
चप्पल बाहेर काढायचं, चप्पल चप्पल.
खरंच आज बुलढाणा टीमने भुगो वादळ या आझाद मैदानावरती निर्माण केलेले आहे. सर्व बुलढाणा टीमचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व शिक्षकांना अशी विनंती करण्यात येते की ज्यावेळेस आपण पंडालमध्ये आपण प्रवेश करतोय, त्यावेळेस आपली पादत्राणे जी आहे ती साईडला सोडावी. फुले शाहू आंबेडकरांना जो अभिप्रेत समाज होता, जो खऱ्या अर्थाने सर्वोच्च राष्ट्राला देशाच्या पातळीवरती न्यायचा आहे, त्याची धुरा आपल्या खांद्यावरती सांभाळणाऱ्या सर्व शिक्षकांचं इथं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करायचं आहे. बुलढाणा टीमच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आणि पावसावर आपण स्वागत करूया.
चप्पल बाहेर काढायचं, चप्पल चप्पल.
खरंच आज बुलढाणा टीमने भुगो वादळ या आझाद मैदानावरती निर्माण केलेले आहे. सर्व बुलढाणा टीमचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व शिक्षकांना अशी विनंती करण्यात येते की ज्यावेळेस आपण पंडालमध्ये आपण प्रवेश करतोय, त्यावेळेस आपली पादत्राणे जी आहे ती साईडला सोडावी. फुले शाहू आंबेडकरांना जो अभिप्रेत समाज होता, जो खऱ्या अर्थाने सर्वोच्च राष्ट्राला देशाच्या पातळीवरती न्यायचा आहे, त्याची धुरा आपल्या खांद्यावरती सांभाळणाऱ्या सर्व शिक्षकांचं इथं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करायचं आहे.